हॅलो, नमस्ते मैत्रिणींनो. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी खूप मनापासून स्वागत करते आणि खूप दिवसानंतर तुमच्यासोबत एक वेगळा व्हिडिओ शेअर करत आहे. आत्तापर्यंत तरी आपल्या चॅनलवरती सगळे ब्लाऊज कटिंग, स्टिचिंग ह्याच्याबद्दल व्हिडिओ होते, पण ते कसं करते हे कधी दाखवलं नव्हतं. आणि मला खूप सगळ्यांचे मेसेज येतात, जसं की स्टुडंटचे येतात, त्यानंतर सबस्क्रायबर्सचे येतात की ताई खूप दिवस झाले व्हिडिओ तुम्ही अपलोड नाही केलेला आणि आम्हाला तुमचे व्हिडिओ बघायला खूप आवडतात, काहीतरी शेअर करा म्हणून. आणि मला ना खूप लोड असल्यामुळे व्हिडिओ एडिटिंगला अजिबात वेळ नसतो, त्याच्यामुळे मी चॅनलवरती खूप दिवस झाले व्हिडिओज कोणता अपलोड केलेला नव्हता. म्हटलं चला काहीतरी अपलोड करावं. आणि त्याच्याच बरोबर मला खूप सगळ्यांचे मेसेज पण येतात ना, मॅडम तुम्ही ब्लाऊजचं कटिंग कसं करता, शिलाई कसं करता, कमी वेळामध्ये कसं ब्लाऊज शिवायचे आम्हाला सांगा. म्हटलं त्याच्यावरती एखादा छोटासा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न तरी करावा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला ना तर मला नक्की सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि याच व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला यानंतर कोणता व्हिडिओ बघायला आवडेल. मी त्या टॉपिकवरती नक्कीच व्हिडिओ तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. तर बघा, मला ना आज खूप ब्लाऊज कटिंग करायचे होते, जसं की बघा विदाऊट अस्तरचे आठ ब्लाऊज होते कटिंगला आणि एकाच कस्टमरचे सगळे ब्लाऊज आहेत, अस्तरचे बारा होते. आणि हे सगळे कटिंग करून मला लवकर स्टि स्टिचिंगसुद्धा करून द्यायचं आहे. तर संध्याकाळच्या वेळेला कटिंग करून ठेवलं की दुसऱ्या दिवशी आपण शिलाई करू शकतो. त्याच्यामुळे काय होतं, आपला वेळ वाचतो. कटिंग करून शिलाई करायचं म्हटलं की खूप वेळ जातो. त्यापेक्षा काय करायचं, संध्याकाळच्या वेळी ब्लाऊज कटिंग करून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी फक्त शिलाई करायचे. आता बघा, आपण एका टायमाला आपण सगळे ब्लाऊज एकत्र कधी कट करू शकतो, एकतर ते एकाच कस्टमरचे असावेत, त्यानंतर त्यांचा पॅटर्न फिक्स असावा, जसं की डीप नेक असेल तर डीप नेकचा आणि बोट नेकचा असेल तर बोट नेकचा, कारण बोट नेकचे कटिंग चेंज होतात, ते ह्याच्यामध्ये आपण करू शकत नाही. आणि हे सगळे कटोरी ब्लाऊज होते, एकाच कस्टमरचे होते आणि सगळे डीप नेकमध्ये होते. आता बॅकला काही पॅटर्न करायचा असेल तर तो आपण करू शकतो, पण त्याच्यासाठी आत्ता कटिंगमध्ये गळ्याचं कटिंग कधीही करायचं नाही. जसं की तुम्हाला इथं दिसत असेल, मी आता बॅक पार्ट मार्क करून घेतलेला आहे, पण त्याच्यामध्ये मी गळ्याचं कटिंग किंवा मार्किंग केलेलं नाही. हे असंच कटिंग करायचं, ज्याच्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण शिलाई करतो त्यावेळेस जी काही बॅकला तुम्हाला डिझाईन करायची, एक वेगळा कोणता आकार काढायचा आहे ते तुम्ही काढू शकता. आणि बाकी सगळं आहे असं मार्किंग करून ब्लाऊज आहे ते कटिंग करून घ्यायचे. आता हा होता विदाऊट अस्तरचा आणि ह्या सगळ्या ब्लाऊजचे जे गळे आहेत ना सगळे गोलच काढायचे आहेत, तरीसुद्धा मी आधी कटिंग नाही करत, ज्यावेळेस मी शिलाईला बसते त्याच वेळेस मी गळ्याचं कटिंग करून घेत असते. तर हे सगळं कटिंग एकत्र असल्यामुळे मी पेपर पॅटर्नचा वापर करते, ज्यामुळे मला पटकन मार्किंग करून कमी कपड्यामध्ये मार्किंग करून हे फास्टमध्ये कटिंग करता येतात. आता हे होते आठ ब्लाऊज विदाऊट अस्तरचे आणि आठ एकदम कटिंग करता नाहीत येणार, कारण कटिंग पण व्यवस्थित होत नाही, तेवढी कात्री पण आपली व्यवस्थित चालत नाही. तर मी चार चारची बॅच केली. तर त्याच्यासाठी आधी काय केलं, एका ब्लाऊज पीसवरती मार्किंग करून घेतलं सगळं आणि त्याच्याखाली तीन ठेवून मी काय करणार आहे, एकत्र कटिंग करणार आहे. तर हे असे दोन पीस होते सेम, एक ऑफ व्हाईट होता, एक फ्रेश व्हाईट होता आणि हा एक, आणि आता एक मार्किंग करून घेतलेला. असं मी चार चारच्या बॅचमध्ये हे कटिंग करून घेते. त्यानंतर सेम असंच दुसरं पण चार एकत्र कटिंग करून घेतले आणि त्याच्यानंतर अस्तरचे, म्हणजे माझं साधारण एक दीड तासामध्ये सगळे कटिंग करून झाले. कारण फक्त कटिंगच करायचं नाही आहे, हे एकत्र कटिंग असल्यामुळे ना परत हे सगळे सेपरेट पण करावे लागतात. ज्या त्या कलरचे सगळं व्यवस्थित बांधून व्यवस्थित ठेवायचं, जेणेकरून जो आपल्याला शिलाई करायचा आहे तो पटकन उचलून आपण शिलाई करू शकतो. तर अशा प्रकारे जेव्हा मला फास्ट ब्लाऊज द्यायचे असतात एकाच कस्टमरचे, त्यावेळेस मी असे एकत्रच कटिंग करून घेते, ज्यामुळे ती मी जे ब्लाऊज आहेत ना ते दुसऱ्या दिवशी फक्त शिलाई करू शकते आणि होतात कमी वेळामध्ये, जास्त वेळ लागत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर प्रॉपर फिनिशिंगमध्ये ब्लाऊज शिकायचे असतील, ड्रेस शिकायचे असतील किंवा नऊवारी साडी शिकायची असेल तर माझे ऑनलाईन क्लास आहेत. त्यामध्ये तुम्हाला ड्रेस, ब्लाऊज, नऊवारी साडी आणि आता सध्या मी आरीवर्कसुद्धा चालू केलेलं आहे, जे की दुसरी बॅच चालू होणार आहे एकतीस जुलैपासून. तुम्हाला जर त्या क्लासबद्दल डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल किंवा इतर क्लासेसबद्दल माहिती पाहिजे असेल ना, तर मी स्क्रीनवरती माझा नंबर दिलेला आहे, या नंबरला मला मेसेज करा, मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देईल. आणि जे सगळे क्लास आहेत ना ते ॲप्लिकेशनमध्ये आहेत. Prajakta fashion designer application Google play स्टोअरला available आहे. त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही तिथूनसुद्धा ते डाउनलोड करून घेऊ शकता किंवा डायरेक्ट सर्च करूनसुद्धा डाउनलोड करून घेऊ शकता. आत्तापर्यंत जेवढे माझ्याकडून स्टुडंट शिकलेले आहेत तर एवढे सक्सेसफुल झालेले आहेत. काहींनी फक्त स्वतःचा ब्लाऊज शिकायचा आहे म्हणून जॉईन केलं होतं, काहींनी फिनिशिंग शिकायचं आहे म्हणून जॉईन केलं, काहींनी क्लास ऑफलाईन केला, ऑनलाईन केला, दोन्ही ठिकाणी करूनसुद्धा त्यांना जे करेक्शन पाहिजे होतं, जे फिनिशिंग पाहिजे होतं ते नव्हतं मिळालेलं, तर ते सुद्धा माझ्या क्लास थ्रू मिळालेलं आहे. तर खूप सक्सेसफुल क्लास आहे आणि लाईव्ह रेकॉर्डिंग क्लास असल्यामुळे ना तुम्ही तुमच्या वेळेत करू शकता, कधीही. एक महिन्यामध्ये तुम्ही सगळे ब्लाऊज शिकू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स शिकायला मिळतं. सगळे बोट नेकचे प्रकार आहेत, डीप नेकचे प्रकार आहेत, तर ते पण तुम्ही शिकू शकता. कोणाला ब्लाऊज येतात पण आता ड्रेस शिकायचे आहेत ते पण तुम्ही घरबसल्या शिकू शकता. खूप छान आणि सोप्या पद्धतीमध्ये मी शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला तर माहीतच असेल, तुम्ही माझं यूट्यूब चॅनल खूप दिवसापासून बघत असाल किंवा आता नवीन जास्त बघत असाल तरी माझे काही व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की मी कसं शिकवते, मी शिकवलेलं समजतं का. तर असं आता बघा, थोडं कटिंग झाल्यानंतर आणखी थोडे राहिले होते, पण मध्येच काही जणांचे मेसेज येतात, कोणाचे कॉल येतात क्लासच्या इन्क्वायरीसाठी, तर मला त्याचे रिप्लायसुद्धा द्यावे लागतात. आणि रिप्लाय द्यायला लागलं तर इतके मेसेज आलेले असतात आणि माझा इतका वेळ जातो ना, मलाही नाही समजत. पण सगळ्यांना व्यवस्थित बोलून क्लासबद्दल माहिती सांगावी लागते म्हणून मी वेळ देते. आणि त्यात म्हणजे मी आळूची वडी बनवायला घेतलेली होती आणि उकडायला ठेवून मी कटिंग करत होते. आणि मला आळूची वडी ना फ्राय केलेली नाही आवडत, डायरेक्ट उकडलेली आणि गरम असते तेव्हाच मला आवडते. तर माझं ते खात खात काम चाललेलं होतं. आणि इथं माझे मग ब्लाऊज कटिंग झाले फक्त विदाऊट अस्तरचे, अजून अस्तरचे तर घेतलेच नव्हते. तर हे सगळे सेपरेट करून बघा असं व्यवस्थित बांधून ठेवायला लागतं. ज्यातला कपडा त्यामध्ये ठेवायला लागतो, कारण पायपिंग करायला लागतो, हुकायपट्टीसाठी लागतो. कुठलाही ब्लाऊजचा कपडा नेहमी ब्लाऊज तुमचा तयार झाल्याशिवाय, इवन कस्टमरने घालून बघितल्याशिवाय, ते घेऊन गेल्याशिवाय कधीही कपडा टाकून द्यायचा नाही. एका पिशवीमध्ये भरून ठेवायचं आणि सगळ्यात शेवटी मग त्याचा निकाल लावायचा. नाहीतर बऱ्याचदा खूप प्रॉब्लेम येतो, काहीतरी बिघडतं, कुठेतरी काहीतरी चेंज करायचं असतं आणि सेम त्यांचा कपडा आपल्याकडे उरलेला नसेल तर खूप प्रॉब्लेम येतो. तर नेहमी तुम्ही ते ठेवा शिल्लक. आणि बघा अशा प्रकारे मी इथं माझे सगळे ब्लाऊज जे आहेत ते कट करून घेतले. जे विदाऊट अस्तर होते ते मी या बॅगमध्ये ठेवले आणि हे सगळे अस्तरचे. आता ह्याचं काठ होतं ते वरच राहिलं, त्यामुळे मी नंतर ते ॲड करेल त्याच्यामध्ये. पण हे सगळे अस्तरचे एकाच कटिंगवरून कट केलेले आहेत, सगळं चाळीस साईजचे होते. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा.